नाशिक शहरातील नागरिकांसाठी त्यांचे आरोग्य अबाधित राहावे म्हणून विविध ठिकाणी जॉगिंग ट्रॅक उपलब्ध आहेत. या जॉगिंग ट्रॅकवर नागरिक सकाळ सायंकाळ वॉकिंग आणि जॉगिंग करत असतात. या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून नागरिकांशी संवाद साधण्यात आला. नागरिकांचे म्हणणे ऐकून घेण्यासाठी आयुक्तांनी जॉगिंग ट्रॅकला भेट दिली. प्रत्येक जॉगिंग ट्रॅकसाठी नोडल अधिकारी नियुक्त करण्यात आले असून हे नोडल अधिकारी सदर परिसराचे सुरक्षा ऑडिट करून मनुष्यबळ पेट्रोलिंगसाठी नेमणे आणि इतर उपाययोजना करणार आहेत. तसेच अधिकारी नागरिकांशी वॉकमध्ये सहभागी होऊन त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. या पार्श्वभूमीवर आयुक्त संदीप कर्णिक यांनीही जॉगिंग ट्रॅकला भेट दिली आणि नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या.
आज नाशिक शहरामधील पस्तीस जॉगिंग ट्रॅक्स किंवा मॉर्निंग वॉकचे जे ट्रॅक्स आहेत, तर त्या ठिकाणी संबंधित पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, म्हणजे चौकी इन्चार्ज असेल किंवा senior P I, A C P, D C P आणि पोलीस आयुक्त स्वतः, या सगळ्यांनी पस्तीस ग्राउंड्सवर वॉकला गेलेले आहेत पब्लिकबरोबर, आणखीन त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. याच्यामध्ये त्या ठिकाणचे काही सेक्युरिटी इश्यूज आहेत का किंवा प जनतेचा काय फीडबॅक आहे, या संदर्भात चर्चा करून पुढील कारवाई नाशिक पोलीस करणार आहे. तर लोकांचे आता मी या गोल्फ कोर्सच्या ज्या ग्राउंडवर अनेक जणांना भेटलो, महिला, पुरुष, काही जण स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे होते, काही जण योगाच्या याच्यासाठी आलेले होते. तर ह्याच्यामध्ये बेसिकली पार्किंग रिलेटेड जे इश्यूज आहेत तर त्या संदर्भात काही बोलणं झालं किंवा जे मेंटेनन्स ऑफ ग्राउंड असेल तर त्या संदर्भात काही इश्यू आहेत तर त्याच्यावर बोलणं झालं आणि इतर काही लोकांचे पर्सनल काही इश्यूज होते त्यांच्या त्यांच्या एरियामधले, त्यांच्याबद्दल लोकांनी सांगितलं.
तथापि प्रत्येक महिन्यातून एकदा संबंधित पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी हे जॉगिंग ट्रॅकला भेट देऊन नागरिकांशी संवाद साधणार आहेत. या नव्या उपक्रमाचं नाशिककरांमधून स्वागत करण्यात आलं. गुड्डू शेख, Disha News, Nashik.